नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी kavita. मित्रांनो, आज पुन्हा एकदा मी घेऊन आलोय marathi म्हणींवर आधारित मजेदार क्विज भाग तिसरा. या क्विजमधून आपण ओळख करून घेणार आहोत पुन्हा एकदा marathi म्हणींची. चला तर मग सुरू करूया. खालील म्हणीचा योग्य अर्थ ओळखा. बळी तो कानपिळी. मित्रांनो, बळी तो कानपिळी म्हणजेच बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. पालथ्या घड्यावर पाणी या म्हणीतून काय सुचवले जाते? मित्रांनो, केलेले प्रयत्न वाया गेले की आपण म्हणतो पालथ्या घड्यावर पाणी. दुसऱ्याच्या वैभवाचा आपल्याला उपयोग नसतो या अर्थाची म्हण सांगा बरं. मित्रांनो, लंकेत सोन्याच्या विटा आहेत पण त्याचा आपल्याला काय उपयोग? हानी झाल्यावर संरक्षणाची तयारी व्यर्थ असते या अर्थाची म्हण सांगा. मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे बैल गेला आणि झोपा केला. जेव्हा गरज असते तेव्हाच उपाययोजना केली पाहिजे, नंतर काही फायदा नसतो. गावंढळ गावात गाढवीण सवाष्ण या म्हणीचा अर्थ काय? मित्रांनो, या म्हणीचा अर्थ आहे मूर्ख माणसांना मूर्ख माणसंच आवडतात आणि ते मूर्खांनाच महत्त्व देतात. ज्यांचा काही परस्पर संबंध नाही अशा गोष्टी एकत्र जोडणे म्हणजे काय? मित्रांनो, कोणताही संबंध नसलेल्या गोष्टी एकत्र जोडणे म्हणजे वडाची साल पिंपळाला लावणे. भीक नको पण कुत्रा आवर म्हणजे काय?
मित्रांनो, भीक नको पण कुत्रा आवर म्हणजे एक वेळ मदत केली नाही तरी चालेल, पण त्रास नको देऊ. लहान तोंडी मोठे घास या म्हणीचा अर्थ काय आहे? मित्रांनो, लहान व्यक्ती जेव्हा थोरा मोठ्यांसमोर बोलतात तेव्हा त्याला लहान तोंडी मोठा घास घेतला असे म्हणतात. परस्परांच्या स्वार्थासाठी लबाड माणसांनी एकमेकांना साथ देणे या अर्थाची म्हण कोणती? मित्रांनो, या अर्थाची म्हण आहे उंदराला मांजर साक्ष. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन डोळे या म्हणीचा अर्थ काय आहे? मित्रांनो, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे म्हणजे अपेक्षेपेक्षा जास्त मिळणे. मित्रांनो, म्हणींवर आधारित क्विज इथे संपते. तुम्हाला ही क्विज कशी वाटली? तुमची किती उत्तरं बरोबर आली? कॉमेंट करून नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी व्हिडिओजसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. पुन्हा भेटू पुढील भागात. धन्यवाद.